तुम्हाला नाश्त्यात ताजी अंडी आवडतात का? एका माणसाला ती इतकी आवडली की त्याने चुकून एक ऐवजी चक्क १,००० कोंबड्या ऑर्डर केल्या. टेक्सासमध्ये एक अतिशय मजेशीर घटना घडली. एका व्यक्तीला आपल्या घराच्या अंगणात पाळण्यासाठी फक्त एक कोंबडी हवी होती. पण टाईप करताना झालेली चूक आणि वेबसाईटच्या गोंधळामुळे आज सकाळी त्याच्या दारात १,००० जिवंत पिल्लांची डिलिव्हरी झाली. जेव्हा डिलिव्हरी ट्रकने तिथे पिल्लांचा ढीग लावला, तेव्हा स्टीव्ह नावाचा हा माणूस अवाक झाला. आता तो मदतीसाठी स्थानिक शेतकऱ्यांना फोन करत आहे. या बातमीचा हा एक मिनिटाचा सारांश आहे. सविस्तर माहितीसाठी हा रिपोर्ट पाहत रहा. सविस्तर बातमीमध्ये आपले स्वागत आहे. ही घटना ८ डिसेंबरच्या भल्या पहाटे एका शांत वस्तीत घडली. स्टीवने नुकतेच कोंबड्यांसाठी एक छोटे खुराडे बांधले होते आणि तो एका होलसेल वेबसाईटवर गेला. त्याला एका विशिष्ट जातीची एक कोंबडी निवडायची होती. मात्र त्याने चुकून १,००० हा आकडा निवडला. पैसे आपोआप कापले गेले आणि घाऊक ऑर्डर नसल्याने रातोरात डिलिव्हरी पाठवण्यात आली. जेव्हा सकाळी ६ वाजता ट्रक आला, तेव्हा ड्रायव्हरने किलबिलाट करणाऱ्या पिल्लांचे क्रेट्स खाली उतरवण्यास सुरुवात केली आणि स्टीवच्या अंगणात पिवळ्या पिल्लांचा समुद्रच लोटला होता आणि हे दृश्य पाहण्यासाठी शेजारी जमा झाले. स्थानिक प्राणी विभाग आणि जवळच्या शेतकऱ्यांनी या पिल्लांना आता सांभाळण्यासाठी पुढाकार घेतला आहे. स्टीवनं म्हटलं की इथून पुढे तो अंडी फक्त दुकानातूनच विकत घेईल.